ते पुढं त्यांना दिसलं पाहिजे. आपण ते याचं, आपण ते संविधान भवन बांधलं.
नाही, आपण एक पीपीटी केली ना महापालिकेची, प्रस्तावित तो पीपीटी सांगू की काय काय झालं.
नाही नाही, ते झालं, पण आपल्याला एकदा मागणी आहे, काय काय
हा, पहिले की आपण जे आता स्मारक आहे ना, तिथं जे वाचनालयाचे हे जे केलं ना, तर त्याची त्याचं जे आहे ते इथे समोर ते आलं पाहिजे लोकांना. की विशेष
मागणी काय आहे? पुढं जी स्क्रीन आहे ना, ती स्क्रीन लावणार नाही इथं स्टेजवर ते बसल्यानंतर त्यांनाही समोर दिसत.
बरोबर, हो
आणि पब्लिकला मागणी काय आहे, मागच्या स्क्रीनवर दिसले पाहिजे. आणि अजितदादांनी काय काय दिले आपल्याला हे सुद्धा आपल्या अजितदादा समोर उपस्थित सर्व जनसमुदायाला नगरला काय काय मिळालं,
हो हो महापालिकेचं एक प्रेझेंटेशन आम्ही तयार करतोय, झालंय ते बऱ्यापैकी, आता दाखवतो तुम्हाला. म्हणजे बाबा आपल्याला अजून काय काय पाहिजे ती बी, आणि बाबा रस्ते दिले आपल्याला, आपल्याला ही दिलं म्हणजे जिजामाता हॉस्पिटल दिलं.
हॉस्पिटल दिलं,
हां, हे असे सगळे आपण गोष्टी देतो या चौदा प्लस टाकायचे.
हा ते टाका तिथं ते आपलं वर्क ऑर्डर झालेली तिथं ते फक्त उभा करायचं ते
हां,
संविधान चौक, त्यांच्या चौक
नीलक्रांती चौकात संविधान चौक करणार ते एक टाका बरं, ते कोण तयार केलं?
संविधान चौक.
नाही, आपल्या पालिकेतच करतो.
हा, महात्मा फुले पुतळ्याचं
हे आपल्याला.
नगर शहरात येत आहेत, कशा पद्धतीने कार्यक्रम नियोजन आपण पाहणी देखील केले?
नाही, राज्याचे लोकप्रिय आणि लाडके उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवारसाहेब उद्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या सर्वच प्रशासकीय कामकाज असेल, जिल्ह्यामधला राजकीय दौरा असेल, त्याचप्रकारे ज्या महात्म्यांनी आपल्या महाराष्ट्राला देशाला दिशा दिली असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा पुतळ्याचं भूमिपूजन व तो कार्यक्रम झाल्यानंतर विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा हा कार्यक्रम शहरामध्ये विशेषतः अजितदादांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याच्याकरता ते आज उद्या आपल्या सत्तावीस तारखेला सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी ते जिल्ह्यामध्ये येणार आहेत. निश्चित त्यांच्या दौऱ्याचं एक चांगल्या प्रकारचं नियोजन आयोजन हे दोन्ही कार्यक्रमांचं करण्यात आलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाबरोबर इथं असणारे आमच्या सर्वच वेगवेगळ्या मागण्या देखील आहेत, त्या देखील आम्ही मांडणार आहे. आणि सातत्याने राजकीय जे सरकारमधले मंत्री असतात किंवा लोकशाहीमध्ये काम करणारी जी काही प्रक्रिया असते त्यामधले माणसं आल्यानंतर, मान्यवर आल्यानंतर त्यांच्यापर्यंत वेगवेगळ्या मागण्या मांडणं, त्या जिल्ह्याच्या अनुषंगानं, त्या मतदारसंघाच्या अनुषंगानं हे कुठेतरी झालं पाहिजे. आणि तशा प्रकारची पर्वणी ही सगळ्या आमच्या मान्यवरांना आता उद्याच्या दिवशी उपलब्ध झालेली आहे. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याचं भूमिपूजन होणार आहे आणि महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा होणार आहे. तर हे प्रमुख कार्यक्रम आहेत. त्याला अनुसरून अनेक वेगवेगळे कार्यक्रम आहेत, वेगवेगळ्या मागण्या आहेत. काही राजकीय सुद्धा घडामोडी ह्या मागण्या असतात किंवा राजकीय जे काय असतात ते देखील उद्या याच्यावरती वाच्यता होणार आहे. हे राज्याचे नेते आहेत, त्यांच्यापर्यंत मला वाटत नाही की त्यांच्यापर्यंत अशा विषयाची चर्चा केली पाहिजे. हे स्थानिक पातळीवरचे विषय असतात, हे राज्याचं नेतृत्व करणारे लोक असतात, मग त्यांच्यापर्यंत महानगरपालिका वगैरे काही नाही. जिल्ह्याची चर्चा त्यांच्यापर्यंत करू, पण महानगरपालिकेची चर्चा त्यांच्यापर्यंत मला वाटत नाही की त्यांच्यापर्यंत काही केली पाहिजे.
उद्या रविवार दिनांक सत्तावीस जुलै संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा होत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं अहिल्यानगर महानगरपालिकेने संपूर्ण तयारी केलेली आहे. या सोहळ्यानिमित्त प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांचं भीमगीत गायन, लोकगीत आणि भक्तिगीत गायनाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अहिल्यानगर शहरामध्ये हा एक भव्य असा कार्यक्रम होत आहे. सर्व अहिल्यानगरवासियांना माझी विनंती आहे की आपण या देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तसेच या परिसरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले या आणि सा-, सावित्रीबाई फुले यांचा देखील पुतळा पूर्णाकृती होणार आहे. त्या पुतळ्याचा जो चबुतरा आहे त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम देखील मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्यासाठी देखील आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.